असतात, त्यांच्या हातामध्ये धनुष्यबाण असतो.
हो.
मग आता त्यांच्या हातात धनुष्य, यांच्या हातात असे आहे, तर हे ध्यानस्थ मूर्ती आहे, ही कुठेच नाही मिळणार बघायला, आपल्याच मंदिरात हे ध्यानस्थ आहे. तर त्याचं मला अभिमान वाटतो. मला हे रामाची सेवा करायला मिळाली, मी खूप भाग्यवान समजते. मला भगवंताने एवढं जोडून दिलं माझ्यासाठी आणून सगळं काही. ते रामाचे 78.
आता तुमचं वय किती आहे? 78 वय.
हां.
राम मंदिराचं उद्घाटन होतंय. खरं तर तो जो काही 1990 आणि 92चा जो काळ होता तो तुम्ही डोळ्यांनी बघितलेला आहे.
हो हो.
कसं काय वाटतं आज राम मंदिराचं उद्घाटन होत आहे?
मला इतका आनंद येतो, भरभरून येतं की आपल्या रामाचं एवढं कार्य होऊन राहिलं. तर ते एवढी बुद्धी दिली भगवंताने, त्यांनी ते करून घेत आहेत, आपल्याकडनं नाही होते, तेच करतायत. तर त्यांना उजळणी आणली झाली, तर त्यांचं कौतुक करण्यासारखं आहे, अभिमान आहे आपल्याला. आपण राम मंदिर अच्छा रामाच्या भूमीत जन्माला आलेलो आहे, ते आपल्याला खूप कौतुक आहे त्याचं. आयुष्य म्हणावं, आचार्य म्हणावं की आपल्याला खूप मिळाले त्यांच्यापासून. आणि आम्हाला तर इतकं आनंद होतो, आपण या कुटुंबामध्ये आलो, मी फार फार भाग्यवान समजते. त्यामुळेच मला भगवंताची सेवा करायला मिळाली.
केले. 1891 साली या मंदिराची स्थापना करण्यात आलेली आहे. आमच्या पणजी ज्या होत्या रेवआजी यांनी ह्या मंदिराची स्थापना केल्या. पहिले मूर्त्या विकत घेतलेल्या आहेत आणि त्यासाठी हे मंदिर बांधण्यात आलेलं आहे. याच्या अगोदर काय होतं, आतापर्यंत काय होत आलेलं आहे, पहिले मंदिर बांधलं जातं तर नंतर मूर्ती येत असते, पण या ठिकाणी मूर्ती अगोदर मूर्तीसाठी मंदिर बांधण्यात आलेलं आहे.
आधी कळस मग पाया
याचा अर्थ असा आता म्हटलं जातं की आधी कळस मग पाया, तर असं म्हटलं जातं, आधी पाया मग कळस असं होतं, पण इथं उलटं झालं आहे, आधी कळस आणि मग नंतर पाया भरला गेलेला आहे.
असं म्हटलं. नाही, आधी पाया आणि मग आधी कळस.
नक्की.
हो,
किती वर्षांची परंपरा आहे आणि काय मंदिरात आता सध्या उत्सव सुरू आहे?
133 वर्षाची परंपरा आहे. रामनवमी दरवर्षाला होत असते, उत्साहामध्ये तो कार्यक्रम होत असतो. गेले 7 दिवस विविध प्रकारचे कार्यक्रम होतात तिथे आणि गोकुळाष्टमी होते, नंतर भागवत सप्ताह होतो या ठिकाणी, नंतर स्वाध्याय परिवाराचं स्वाध्याय केंद्र ह्या ठिकाणी आहे या मंदिरात.
22 जानेवारीला उद्घाटन होतं राम मंदिराचं, काय नेमक्या मनात भावना आहे?
भावना फार उत्साह आहे, आनंद आहे. केव्हा एकदा राम तिथं विराजमान होणार आणि ते आपल्याला बघायला मिळणार. आणि याचं सर्व श्रेय जे आहे ते कारसेवकांना आहे. कारसेवकांमुळं आजचा हा दिवस उगवलेला आहे. गेल्या 500 वर्षापासूनचा संघर्ष चाललेला होता, तर वनवासातनं राम आता त्यांचा वनवास संपलेला आहे आणि ते त्यांच्या अयोध्येमध्ये परत येत आहेत, विराजमान होत आहेत, याचा आनंद फार.
लोखंडे, केले परिवारातली मुलगी आहे मी. नाशिकला काळारामाचं मूर्ती आहे, परंतु इथं पण काळारामाची मूर्ती आहे. ह्या मूर्तींचं वैशिष्ट्य असं आहे की बहुतांश मंदिरामध्ये कोदंडधारी राम असतो, परंतु इथल्या मूर्ती ह्या तप करतात, ते म्हणजे तपस्वी राम आहे, हे विशेष आहे. आणि आम्ही लहान असताना ह्या मंदिरामध्ये दर एकादशीच्या दिवशी मूर्तीच्या पायाशी पाण्याचं थारोळं साचायचं असं आणि ते अक्षरशः गोड पाणी असायचं. हे विशेष होतं ते.
सध्या आता 22 तारखेला उद्घाटन होतं राम मंदिराचं, कसं काय वाटतं नेमकं?
22 तारखेला मंदिराचं उद्घाटन होतं, ही फार मोठी गोष्ट आहे. ह्या निमित्ताने कृतज्ञ आणि धर्मज्ञ रामचंद्राचं आदर्श हा जनमानसात रुजत आहे, हे विशेष आहे.
खरं तर धुळं म्हटलं की खरं तर केले परिवाराचं एक खूप मोठं योगदान सांस्कृतिक आणि धार्मिक क्षेत्रामध्ये बघायला मिळतं. आज वडील असते, आई असते, तर नेमकं काय भावना राहिली असते त्यांच्या मनात?
नाही, आहेत, वडील आहेत, आई आहेत.
हो, वडील आहेत तुमचे. ओके.
फक्त काका चंद्रकांत केले आणि काकू लता केले ह्या नाही आहेत.
काका, चंद्रकांत काका नाही.
इथं त्यांची प्रतिमा आहे, तर ते असं वाटतंय की ते आपल्याकडे बघतात आणि ते ह्या कार्यक्रमात उपस्थित आहेत. हे आहे. आम्ही त्यांना मिस करतो ही गोष्ट वेगळी, पण कायम त्यांचं अस्तित्व आम्हाला जाणवतं आहे.
नक्कीच. Thank you.